नमस्कार मित्रांनो, आपण आता नाईटलाच रुई गावामध्ये आलेलो आहे. साईबाबा मंदिरापाशी आपण आलेलो आहे. इथं शिरसाट म्हणून यांच्या इथे साप निघलेला आहे, घोणस जातीतला साप आहे, विषारी वर्गातला. तर संदीप घोले आपले मित्र, तर ते घेण्यासाठी येत आहे तिथे. शिरसाट त्यांचे पाहुण्यांची इथं आहे, नेमकी घर माहीत नाही, तर तो म्हणे वर वस्ती वय, तो येतोय दोन मिनटामध्ये पोहोचतो इथं. तर त्याच्यासोबत आपण ते जाऊन घोणस जातीतला साप आपण रेस्क्यू करू आणि त्यांची जे वस्तीवरले जे जमा झालेले त्यांची आपण भयभीत दूर करू. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत. पण मित्रांनो, आपण आलेलो आहे, आपला मित्र तो संदीप घुले आपल्याला घेण्यासाठी रुई गावामध्ये आलेला होता. आपण या कोकी रोडनी चाललेलो आहे का, ते पुढं पल्सर गाडी होतोय. सोबत आहे आपला एक मित्र आहे पाठीमागं स्वप्नील मते खाली. रुई गावामध्ये आपण बरोबर बरोबर हे मळ्याच्या मळ्याच्या वस्तीला चाललेले आहेत. हेच का कडेन टाक कडेन टाक. मित्रांनो, रस्ता बघू शकतात किती खडपडीचा रस्ता आहे. <laughs> रेस्क्यू करायला तर जाताना कसं काय पावसाळ्यात लय हाल होते या रस्त्याने. या वरतीला गाडी नाही तर खालतीला गाडी टाक. त्या ओके, त्या वरतीला रोडने गेलो असतं ते परवडलं असतं. मग वरतून एक रस्ता आहे ना, डांबरीचा रस्ता आहे, मला माहिती नाही. मी आपण क मी कंटिन्यू या परिसरात होतो त्यामुळं. मित्रांनो, ते बघू शकता तिकडं अंधारामध्ये लाईट आपण उजेडात आणू. एक तर घरचे सगळे राखण बसेले साहेब, बॅटरी उजेडाला आणा फक्त थोडंसं. का हो? तुमच्या इथं निघला का <laughs> सुरेश मामा आहे? हां, तर इथं बघू शकता शेतीचा भाग आहे सगळा, सगळेजण अंधारात.
मध्ये गेलेले
कुठं
लय चान्स होतात, वीस मिनिटं बाहेर होतात.
कोणत्या ठिकाणी? हा
हे इथं टाटा टाकी.
ये हे कोण आहे सर काय?
हा ना.
या वेळात गेला का?
हा.
आता इथून एक हे
कुठं
मित्रांनो इथं
इथून एक त्याच्यात काट्या टाकल्या होत्या, तिकडं टाकलं तर तिकडून एक
तो इकडे फोटो होता ना पाहू.
हा पाहिलं नाही.
टाकू
इथे मोटरचा हे पाईप चालू आहे का पाण्याचा?
कोणता पाहिजे?
यो
थोड्या वेळाने होईल चालू.
अहो, काय नसतं तिकडे तो?
आपल्याला पाणी भेटलं ना तर लगेच फास्टमध्ये काढू आपण.
हा का? पा- पाणी भेटेल.
अरे सिंगल फ्यूज लहान मोटर चालू सिंगल आण ना ते नळी आण ना मग.
शे हा सिंगल फेज आपण चालू केली तर हा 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 चालेल ना.
संदीपराव, अ संदीप म्हणलं कुऱ्हाडी नाही शेवटू का?
याच्यात गेलं ना.
हा याच्यात गेली काढू.
ए कुठं ना
दम मोकळं होतं.
लय लय मोठं आहे बरं का ते.
हा
लांब टाक इथं पत्रे त्याचे सगळे.
तर थो- थोडं मागं बाबा.
हा हा इथेच.
ते काय आहे, ते काय आहे, हे बघ.
मित्रांनो इथं बेळामध्ये गेलेले आहेत.
एवढं तोंडाचं काय.
आता बघू आता समीर सोबत माझ्या दोघं मिळून काढू आता त्याला.
हो काय नका करू, हालू नका,
काहीच करू नका मित्रांनो. तुम्ही बघू शकता घोणा जातीला साप आपण आहे ना थोडा प्रयोग केला होता पाण्याचा. हलू नका तुम्ही, कोण एक पण नका.
हालू नका ना, हालू नका, हालू नका. ते गेली ना परत लवकर रिटर्न यायची नाही वर.
हे दम खाऊन जाईन ती परत. तर बिळातून बाहेर निघलेली तुम्ही बघू शकता. आपण पाण्याचा पाईप वगैरे ठेवले. सम समीर बसलेला आहे तिथं. तर अहो आम्ही आम्ही काय बोलतोय, हलू नका तुम्ही, हलू नका. काय हल्ला ना तर तो रिवाज गेला ना तर.
रिवर्स जातो.
मित्रांनो तुम्ही बघू शकता तो जो उजेड मारलेला आहे तो साप.
ते बॅटरी नका लावू इकडे, बॅटरी बंद करा.
अहो तुम्ही बॅटरी नका मारू, तुम्ही हलू नका. बाकीचे इथून ज्याचे जिथं उभे आहे तिथंच थांबा फक्त. तर घोणं जातीतला साप आहे विषारी वर्गात, तुम्ही बघू शकतात. त्याला मग बाहेर काढल्यानंतर माहिती देऊ पुरेपूर. निघतोय तो बाहेर. ते पाठीमागची बॅटरी कोणी हलू नका.
हे चालू केली का बघ, चालू करा.
पाठी पाणी मागं पाणी पाणी चालू करा फक्त.
चालू आहे का वाटतं पाणी?
मोटर चालू करा फक्त.
शुभ संदीप, हे किती दिवसा
लाईट आली तुम्ही.
लाईट आली ना भाई, पटकन तू चालू कर
किती दिवसाचं आहे असं नाही?
भ भरपूर दिवसापासून तो इथं राहिलेला आहे.
ना. चालू आली लाईट केली, लाईट आली ना, चालू कर ना.
हा
भरपूर दिवसापासून.
हा का?
मोटर चालू करा, मोटर चालू करा.
भरपूर दिवसापासून आहे तरी एक अंदाज.
हां दोन चार महिन्यापासून किंवा सहा सात महिन्यापासून.
नाही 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 याची जाडी लांबी जी पाहून
आता बाहेर निघेल ना त्या कळन त्यावेळेस.
मला त्याच्या तोंडावर वाटतं होय सगळ्यात जुना असा.
ते आता त्याला फेस लागलेला आहे, तो पाण्यातला आहे ना, आपण पाणी सोडलं होतं ना, त्याचा फेस आहे.
निघ रे बाबा म्हणा.
मित्रांनो आपण सापासाठी वेटिंगला आहे. बाहेर निघतोय तो. अर्धा निघलेला आणि अर्धा बिळामध्ये तसाच अटकेलेला आहे. नेमकी लाईट गेलेली पाणी. आता ते तिकडं भाऊ ते बॅटरीचा उजेड दिसतोय का तिकडं मोटर चालू करण्यासाठी गेलेले.
पण पाण्याचा प्रयोग भारी केला.
तुम्ही तो मागं जा, इथून मागं रिवर्स जा, सगळे सगळे पुढं जा. आम्ही पुढं साप घेऊन येतो. तुम्ही जा, तुम्ही जा पुढं इथून.
हम्म होतोय चालू, बंद आहे पाणी नाही.
फोन हा पाच जाऊ. हळूहळू रिवर्स जा तुम्ही सगळे इथून. इथं गर्दी करा. इथं निघला ना तर तुमची पळ धावपळ होईल, तुम्ही पळशा. तुम्ही मागं जा, डायरेक्ट पुढं जा तुम्ही, डायरेक्ट पुढं साप घेऊन येतो आम्ही.
मी मी पण जाऊ.
हा तुम्ही हा मागं थांब इथं वावरामध्ये उजाडा.
बरं, बॅटरी बॅटरी देतो.
हा हा बॅटरी राहू दे उजाडामध्ये. एक लागन एक त्याच्या हातातली ना पडन ती. तू इथं फाटी मागं थांब, त्याच्या हातात तो खाली सोडीन, माझ्या हातातली राहीन ते एक तू घे.
हं, बरं.
जा रिव रिवर्स जा तुम्ही सगळे जा रिवर्स.
चालू केलं का पाणी?
फक्त पाणी चालू करा फक्त.
चालू केलंय.
पुढे उद्योग करते का पाहता पाहता
मंडळी सगळे
वीस कोंबर.
काय म्हणतो?
वेटिंगला आहे सगळे, ते बघतात का कसे.
वेटिंगला म्हणजे विराजमान भव, जेव्हा बाहेर येईन तेव्हा दर्शन आहे त्याचं.
पाणी चालू आहे का?
ते चाललं राहून मध्ये परत.
नळी निघली तिथं.
हे नळी निघली.
हो ती नळी जोडा तुम्ही, नळी जोडा नळी.
नळी जोड कैलास.
पाला का?
हां आता येईन आता येईन आता येईन. त्याला जागा नाही दुसरी. हा
हा चालू झालं चालू.
निघतोय निघतोय.
पाण्यात थांबत नाही बरं का ते जास्त.
पाणी पाणी
तुम्ही नळी जोडा नळी जोडा.
पाहुणे नळीवर शेत काय करता?
चालू नाही तिकडून जोडलीच ना ते.
कोण निघली. काही दिवसापासून हा साप त्यांच्या घराची इथं सगळ्यांना दर्शन देत होता. विटाच्या आड झाला ना, येऊ दे बाहेर. बाहेर आलेला big size Russell viper, size मोठी वाटतं.
हा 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 आण ना.
लय छोटी आणली तिने. बस भूक राहू दे जवळ, भूक घे समीर. मित्रांनो बघू शकतात कशा प्रकारे बाहेर निघलेला आहे. आणि आता ध समीरने कॅचअप पण केला.
आईच्या गाव
मायक बॅटरी घे, हुक थांब थांब, हुक घे ना, हुक बॅटरी दे मायक. हां समीरने कॅचअप केलेला आहे. हो आणि हुक हुकला जग थोडी सेफ्टीसाठी आहे.
कैलास
हे मोकळा अंधारून सगळा अडचणीचा भाग आहे विचारात. संदीप एक बॅटरी घे. हां ते मो पुढं घे, चल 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 चल, हळूहळू चाल, खाली खाली पाय समीर.
येऊ येऊ दे, येऊ दे इकडे.
तर मित्रांनो आपण पाठीमागून अंधार होतो जे तुम्ही बघू शकता. समीर सोबत असल्यामुळं सर्वांची भयभीत दूर. ये ये चल तू इथून ये उजाडात, चल इथं इथं दुरी पाय बरं का, इथं घे मोकळ्या पाटांगणात. हां
हा हे बघ बाबा बोलतो.
तर मित्रांनो शेवटी आपण दहा पंधरा मिनटं वेटिंग करून बिग साईज चांग साईज चांगली होणं जातीला साप आहे, खाल्लेलं नाही काही.
काय किती दिवसाचं ते?
भरपूर दिवसापासून तो इथं साप त्यांच्या इथं होता.
तीन चार दिवस.
हां
संदीप तर याला किती किती वर्ष असेल हे?
नकाच तोंड बंद.
हा चार एक वर्षाचा असेल, चार पाच वर्षाचा.
पाणी निघत आहे.
तर बरणीमध्ये पॅक करू त्याला लगेच. बरणी कुठे? हा नाही, तुम्ही बरणी समीर दे लगेच लॉक करू. नाही कर. हा बसन बसन बस. तर घोणा जातीच्या सापाला ओळखायचं सोप्यात हे. आता यांनी भाऊंनी आपल्याला फोन केला त्यावेळेस म्हणे आजगर निघलेलं आहे. आजगर नाही आहे आपल्या परिसरात, आजगर आढळत नाही, पण मग आजगरासारखा दिसणार आहे. त्याच्या अंगावरला तुम्ही चट्टे वगैरे बघू शकतात. तर कशा प्रकारे त्याच्या अंगावरचे चट्टे असतात. आणि लाईट पण आत्ताशी आलेली आहे. अंधारामध्ये आपण एकदम रिक्स घेऊन सुखरूपरीत्याने स- त्या घोणा जातीच्या सापाला आपण पकडलेलं आहे. तर बघू शकतात कसा स्पॉट असतो त्या घोणा जातीच्या सापावर. आज समीरमुळं दोघं सोबत होतो, त्याच्यामुळं रेस्क्यू केला.
पाण्यानं भारी काम.
ते सर्वजण
नाना म्हणे मी मारितो चला.
बघतात. तर घरचे
अरे बाबा घुसाय त्याच्यामध्ये.
घरचे बरणी आडवी कर, बरणी आडवी कर. हां
हा, यायला बरं झालं गेला.
भूक लागू
यार तू बाहेर निघाली. बरणी लहान पडली का हो?
काय नाही काय, तुम्ही शांत बसा फक्त एक मिनटं. भूक राहू जाऊ, रिवर्स नाही जाणार.
नाही, नाही, एकदम असं हे राहतं, काय म्हणतो हो?
अटॅक करायला एकदम फास्ट आहे ती, एकदम फास्ट एकदम.
हा ना,
हां हा असंच टाक म्हणजे बरणी लगेच.
एकदम एकदम.
अरे चार दिवसापासून येते काही.
हा तर आपण सुखरूपरीतीने आता बरणीमध्ये ढकललेली आहे.
चार दिवसापासून तिथंच निघत आणि तिथंच.
तर आजी म्हणत्या किती चार दिवसापासून साप आहे का? तुम्ही चार दिवसापासून बघताय का? ती बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा, त्याच्यामुळे उजेड. तर घरच्यांनी बघितलेला होता त्यांनी पण, आणि त्यांना फोन करून सांगितलं, त्यांनी लगेच संदीपला फोन केला. तर आपण घोणाचा विषारी वर्गातल्या घोणा जातीच्या सापाला सुखरूपरीतीने पकडलेलं आहे. तर काही वेळामध्ये आपण त्याला निसर्गाच्या स्वाधीनात सोडून देऊ. तर जर का आपल्या परिसरामध्ये असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. आणि अशी व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो. सर्वांची आता भयभीत दूर झाली, आता काय भीयायची नाही.
आता भीती नाही काही.
त्याला वन पाडावं लागेल का?
हां हां पडा.
अगरबत्ती घ्या एक पेटून.
अगरबत्ती आणा वहिनी.
अगर.